नाही, लाईटला हे आहे, जनरेटर आहे, जनरेटर बंद केला.
नाही, कॉन्ट्रॅक्टरचेच बोलणार आहे.
बाबा कॉन्ट्रॅक्ट नाही, आम्ही तर त्यांना करून द्यायला.
नमस्कार, मी sushil bhandigare, सामाजिक कार्यकर्ता, जुना बुधवार पेठ. आजचा जो व्हिडिओ तुम्ही बघितला आहे तो पंचगंगा मशानभूमीचा आहे. या पंचगंगा मशानभूमीमध्ये गेले काही दिवस जे पाणी या मशानभूमीमध्ये पाहिजे, लोक ज्यावेळी प्रेताला दहन देतात किंवा रक्षा विसर्जन करतात त्यानंतर हातपाय धुवायला जातात, ते पाणी इथे गेले कित्येक दिवस पाणी नाही आहे. त्याचबरोबर इथे काल रात्रीपासून लाईट नाही आहे, वायर तुटलेला आहे. ज्यावेळी इथं आम्ही आलो आणि माहिती घेतली त्यावेळी असं ह्या ठिकाणी आम्हाला कळालं की हे नवीन मशानभूमीचं बांधकाम ह्या ठिकाणी चालू आहे. ते करत असताना या ठिकाणी पाण्याचं कनेक्शन तुटलेलं आहे. त्या कॉन्ट्रॅक्टरलाही यांनी वेळोवेळी सांगितलेलं आहे की बाबा हे कनेक्शन चालू कर, लोक नदीसनं खालनं जाऊन इथं पाणी घेऊन यायला लागलेले आहेत, पण त्या कॉन्ट्रॅक्टरनं याकडे दुर्लक्ष केलेलं आहे. त्याचबरोबर इथे विद्युत वाहिनीचे जे कनेक्शन होतं ते या ठिकाणी तोडलेलं आहे. मग तुम्ही नवीन मशानभूमी बांधा, त्याचं विस्तारीकरण करा, त्या विकासाबद्दल आमचं काही दुमत नाही, पण हे करत असताना ज्या मशानभूमीमध्ये हे जे काही गोष्टी कमी पडायला लागल्यात, आज कोल्हापूर शहरातली ऐंशी टक्के मयत लोकांची प्रेतं या ठिकाणी येतात आणि ह्याचा ताण ह्या मशानभूमीवर आहे. त्यामुळे इथं पाणी, लाईट असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर इथं भटकी कुत्रे आहे, मांजरं आहे आणि ह्या ठिकाणी ह्यांचाही वावर जास्त वाढलेला आहे. तर महानगरपालिकेच्या आयुक्तांना किंवा जे काही या ठिकाणचे प्र प्रभारी असतील त्यांनी सगळ्यांनी ह्या ठिकाणी येऊन एकदा पाणी केले पाहिजे आणि जे महापालिका पंचगंगा मशानभूमीला लाईट किंवा पाणी जे इथं लागते ते त्वरित आपण उपलब्ध करून द्यावं ही विनंती या ठिकाणी आम्ही करत आहोत.